शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी आहे वर्ध्यामधून. फायनान्स कंपनीचा तगडा, कर्जाने त्रस्त शेतकऱ्यांनी संपवले जीवन. पुढली मोठी बातमी आहे जळगाव जिल्ह्यातील 3 कापूस उत्पादकांना 10 लाख रुपयांचा गंडा. पुढली मोठी बातमी आहे देशाला कृषी मंत्री द्या, यवतमाळच्या शेतकऱ्यांचे पंतप्रधानांना साकडे. पुढली मोठी बातमी आहे धुळ्यामधून फवारणीचे औषध नाकातोंडात गेल्याने शेतकऱ्याचा मृत्यू. पुढली मोठी बातमी निघते, पिकवणारा कर्जबाजारी होऊन संकटात सापडल्यावर खाणाऱ्यांचं काय होणार, शरद पवारांची केंद्र सरकारवर टीका. पुढली मोठी बातमी आहे सोयाबीन दराची घसरगुंडी, हळद ही गडगडली, उत्पादक शेतकरी रडकुंडीला आला. पुढली मोठी बातमी येत आहे बारामतीच्या जनाईचा पाणी प्रश्न पेटला, सुप्रिया सुळे समोर शेतकऱ्यांनी मांडल्या समस्याचा पाडा. पुढली मोठी बातमी येत आहे अमरावती विभाग दुष्काळग्रस्त, अंतिम पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी. पुढली मोठी बातमी येते मापात पाप, खाजगी बाजार समित्यामध्ये शेतकऱ्यांची लूट. पुढली मोठी बातमी येते आई तुळजाभवानीच्या कृपेने शेतकऱ्यांना दिलासा, पीक विमा खात्यात जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.